अवधूताय बा.
दिगंबराय अवधूताय बा.
दिगंबराय बाधिता अवधूताय बा.
दिगंबराय बाधिता अवधूताय बा.
दिगंबराय बाधिता अवधूताय बा.
दिगंबराय बाधिता अवधूताय बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं
ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं सर्वादि साक्षिभूतं ब्रह्म नमामि.
भवाति
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये
मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि
नादिच्चय गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति
तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणे गुरु म्हणे शिष्या एक राजा परमधार्मिक असा वागे धरुणी विवेक अनेक कार्य करोनिया.
राजा जे होता तर परम धार्मिक होता आणि गुरुची सर्व आज्ञा मानून सर्व काही कार्य करत होता. म्हणजे
स्वरूपे ठेवणे अनुसंधान करी यज्ञ तपोदान ब्राह्मणाचे नित्य पूजन करी पालन प्रजेचे.
देवानं सांगितल्याप्रमाणे तो वर्तन करत होता. राजाची चर्या तशी होती. यज्ञ, दान, धर्म, ब्राह्मणा सगळं काय करत होता, पण ध्यान कुठं होतं, लक्ष कुठं होतं, तर लक्ष सगळं राजाचं देवावर होतं. दत्तात्रय प्रभूवर लक्ष ठेवून दत्तात्रय प्रभूच्या स्वरूपाचं ध्यान करून तो सर्व काही कार्य करत होता.
जो औरस पुत्र आपरे प्रजेचे पालन करे विशेष यज्ञ यागावरे प्रीती धरे अर्जुन.
जसं की आपल्या लाडक्या लेकराचा जसं मायबापाला लाड राहतो त्याप्रमाणे सर्व काही कार्य प्रीतीनं जगाचं जनाची बी म्हणजे प्रजेची बी प्रीती होती आणि यज्ञाची बी राजाला भावानं प्रेमानं तो यज्ञ करत होता, परंतु स्वरूपाला ध्यान ठेवून.
श्री गुरु दत्त प्रीत्यार्थ असो मेघारंभी तार्थ वासता कृतार्थ स्वर्गार्थ यज्ञ करील की.
यज्ञाचा संकल्पही तसाच करत होता तो सहस्रार्जुन की श्री गुरु दत्त प्रीत्यार्थ हा यज्ञ प्रारंभ, यज्ञ जे आहे तो यज्ञ गुरुच्या प्रेमापोटी गुरुला हा अर्पण आहे आणि गुरुच्या प्रेमासाठी, गुरुच्या संतोषासाठी, देवाच्या संतोषासाठी हा यज्ञ माझा समर्पित असो, अशा प्रकारचा तो संकल्प करत होता.
तो समर्थ जाणले त्याच आसो न धरी कोणी अश्वमेघ सांग होऊन जाती म्हणून भीती देवया.
अश्वमेध यज्ञ केला राजा सहस्रार्जुनाने.
मग तो सर्वतोपरी सामर्थ्यशाली असल्यामुळं त्या सहस्रार्जुनाचा अश्वमेध यज्ञाचा जो घोडा राहतो तो असो कोणी बी कोण्याही राजाने अडवण्याची हिंमत केली नाही.
त्याचे अंतकरण न जाणते म्हणून देव भय पावती. एकत्र होऊन सर्व म्हणते आता गती काय आमुची.
सर्व देवी देवता भय भय पाहू लागल्या. आता आमचं कसं होईल म्हणले, हा राजाला या सहस्रार्जुनाला भीतीमुळं आपल्याला भिवून राहावं लागत आहे, तर मग आपलं कसं होईल म्हणून असा विचार देवता करू लागल्या.
आम्हा वाटतो उद्वेग रायाचे निर्विघ्न होती याग. आता तो घेईल स्वर्ग होता सांग येत सयज्ञ.
आता जर असा संपूर्ण निर्विघ्नपणे राजाचा जर यज्ञ पार पडला तर इंद्राला वाटू लागलं की आपला असा आता इंद्रपद यानं घेईल, मग आता आपण कसं करावं? हा जर असा निर्विघ्नपणाने याचा जर सगळं यज्ञ पार पडल्याच्या नंतर मग आपल्याला त्या पुण्याच्या बदल्यामध्ये इंद्रपद देणं भाग आहे, मग आपण काय करावं असंही राजा इंद्राला भीती वाटू लागली.
तरी असे करावा उपाय जेणे पडेल अंत
उपाय केला पाहिजे असं त्यानं सुचलं.
कोणी तरी विप्रवेश घेऊन वरी जाऊन या त्याचे द्वारे सत्व हरावे तयाचे.
मग आता आपल्याच देवतामधला कोणी एक देवता ब्राह्मणाचं रूप धारण करून राजाच्या यज्ञामध्ये जाऊन त्याला आपण त्याचा त्याच्याकडून काहीतरी असं दान मागलं पाहिजे की त्याचा यज्ञ सफळ झाला नाही पाहिजे, अशी योजना देवतानं सुचली.
आम्हामध्ये सुरे समर्थे पूर्वील सर्वाचे मनोरथ त्या वाचून या हा अर्थ साधाया समर्थ दुधाशी.
मग त्याने सगळ्या विचारानं एका सहमतीनं सूर्यदेवाची निवड केली आणि आमच्यामध्ये सर्व सूर्य समर्थ आहे म्हणजे आणि या सूर्याकडून म्हणजे आमचं सर्व काही कार्य साध्य होईल म्हणून सूर्याला ब्राह्मणाच्या रूपामध्ये राजा सहस्रार्जुनाच्या यज्ञामध्ये पाठवण्याचं ठरलं.
असा विचार करून सुरे सूर्या धाडिती भूमीवर ये सूर्य होऊनी द्विजवर महिष्पतेशे पातला.
माता सगळ्यांना विचार केला, विचार करून सूर्यदेवाला ब्राह्मणाच्या रूपामध्ये त्या पृथ्वीवर महेशपती नगरामध्ये पाठवलं आणि त्या सहस्रार्जुनाच्या यज्ञामध्ये तो सूर्यनारायण ब्राह्मण रूपाने प्रकट झाले.
देव समये अर्जुन बळी टाकू ये सूर्य त्या समये समोर रायाच्या.
आता तो या यज्ञाची जी आहुती आहे झाल्याच्या नंतर जो काय बळी आहे टाकण्यासाठी राजाला बाहेर यावं लागत होतं, मग त्या ठिकाणी समोर सूर्य येऊन ब्राह्मणाच्या वेशामध्ये उभं राहिला.
पोट पाठीस लागले डोळे खोल गेले आळकरती पडा पाऊले शब्द न खुले बाहेर.
आता तो राजा त्या ठिकाणी सर्व बली टाकण्यासाठी, अर्पण करण्यासाठी, दान टाकण्यासाठी आल्याच्या नंतर ब्राह्मण वेशामध्ये सूर्याला पाहिलं तर तो ब्राह्मण सूर्य सूर्य जो होता ब्राह्मण झालेला, त्याची अवस्था अशी दयनीय होती की त्याचं पोट पाठीला गेलेलं होतं आणि त्याने कित्येक दिवसाचा तरी भुकेला असावा हा ब्राह्मण, अशा प्रकारचं त्या ठिकाणी भासत होतं राजाला आणि ते भासित होता.
राजा देखुनी विस्मय करे म्हणे राहे कोण्या देशांतरे, असा दीन भूमीवरे अद्यापीवरे न पाहिला मी.
राजा विचार करू लागला, सात सप्तद्वीपामध्ये माझं राज्य आहे आणि सप्तद्वीपामध्ये मी सर्व राजाचं सर्व काही निरीक्षण गुप्त रूपाने करीत असते वेळेस मला असा दीनहीन दरिद्री ब्राह्मण कुठं सापडला नाही. मग हा कोण्या देशातून आला, कोण्या भूमीतून आला, म्हणून त्याच्याविषयी राजा चिंतन करू लागला मनामध्ये.
राजा समोर जाऊन नमस्कार करून म्हणे कोठून झाले आगमन, काय आज्ञापन भ्रत्याशी.
सहस्रार्जुन समोर जाऊन नमस्कार केला सूर्यनारायणाला आणि तो सूर्य आपल्या ब्राह्मणाच्या रूपात आलेला होता. महाराज, आपले येणं कुठून झालं, कोण्या भूमीहून आपलं झालं, कृपा करून सविस्तर तुमचा वृत्तांत मला निवेदन करा म्हणजे सांगा, असं ते म्हणू लागले.
विप्र म्हणे राया व्रते कुणी आलो तुझी कीर्ती, तुझा तिथे म्हणते तुझी ख्याती तीन लोकीया.
मग ते सूर्य ना सूर्यनारायण जे ब्राह्मण रूप धरून आले होते ते म्हणले राजाला, बाबा राजा, आणि तुझी सर्व ख्याती चौकट कीर्ती उठलेली आहे, म्हणजे सर्व कीर्तीचा डंका वाजत आहे आणि कीर्ती सर्वत्र पसरलेली आहे, म्हणून तुझी कीर्ती ऐकून माझ्या मी या तुझ्या यज्ञाच्या ठिकाणी तुझ्या भेटीसाठी माझ्या काय आलो या ठिकाणी, असं त्यानं आपला हेतू अशा दृष्टांत सांगितला.
तो ब्राह्मणे आससे परमदयाळू दिससे, याचका अभीष्ट देशे म्हणून घराशी आलो तुझ्या.
आणि तो ब्राह्मणे म्हणजे ब्राह्मण प्रिय राजा आहेस तो, आणि ब्राह्मणाला आणि याचक येणाऱ्या याचकाला त्याच्या मन संतोष व्हावं असं तू सर्व काय दान दक्षिणा देतोस आणि ते दान दक्षिणा मला प्राप्त व्हावं म्हणून मी याचक होऊन तुझ्या त्या ठिकाणी मी या ठिकाणी तुझ्यापाशी आलो आहे हो राजा, असं ते सूर्यदेव म्हणू लागले.
जे असते उदारे ते राजधन पुत्रद्वारे, नश्वर शरीर यावर लोभ न धरिती.
आणि जे कोणी राजे उदार वृत्तीचे राजे आहात मग त्या राजाचं वर्तन असं राहते म्हणले की तो धनावर, स्त्रीवर आणि आपल्या मुलाबाळावर त्याचा येत किंचितही प्रेम राहत नाही, आसक्ती राहत नाही आणि तो कोणा धना लेकराची किंवा स्त्रीची किंवा धनाची आसक्ती न करता तो राजा कार्य करतो आणि हे उदार असणाऱ्या राजाचं लक्षण आहे असं ते ब्राह्मण बोलू लागले.
उदार होसे तो तरे माझी आता तृप्ती करे तुझविन या भूमीवरे न दिशे अंतरे निचे हा.
आता उदार तो एवढा सर्व सर्वश्रेष्ठ असा उदार राजा या सर्व सार्वभौम या पृथ्वीवर कुठत नाही म्हणले. म्हणून तो सूर्य ब्राह्मण राजाला म्हणू लागले की आता माझं देवा क्रम कृपा करा आणि सर्व ब्राह्मणाला प्रीती प्रेम करणाऱ्या हे राजा माझा उद्धार कर. म्हणून तो ब्राह्मण राजाला बोलू लागला.
राजा म्हणे पुरे बोले तुझी तृप्ती केली होईल. ब्राह्मण म्हणे दैवत केवळ देईन सर्वस्व माझ्या सकट.
माझा त्या ठिकाणी सांग म्हणले बाबा तुझी कान तृप्ती होते आणि तुला काय द्यावं लागेल, जे मागशील ते माझ्या सगट मी तुला द्यायला तयार आहे म्हणले, फक्त तू माग म्हणले काय पाहिजे तुला.
विप्र म्हणे राया प्रते हे तुझे सप्तदीपाक्षिते हिचेवरी उद्बीज असते ते सर्व देता तृप्ती होईल.
आणि या सप्तद्वीप तुझी पृथ्वी आहे आणि उत्पन्न मला तू दिलास तर माझी तृप्ती होईल म्हणले.
म्हणजे वनस्पती सगळी त्याही मी तृप्त होईन अनेक न इच्छा याहून असे वचन ऐकून हर्षे अर्जुन मनात.
वनस्पती हा. आणि हा सर्व काही अठरा बारा वनस्पती आहे जे बियापासून उत्पन्न झालेली सर्व वनस्पती आहे ते सर्व दिलास तर माझी तृप्ती होईल म्हणल्यानं राजाला त्याविषयी थोडस आश्चर्य वाटलं. म्हणले बाबा हा धन मागत नाही, रे मागत नाही, भूमी मागत नाही, हाती घोडे रत्नादी सर्व काय सोनं चांदी वा काय पाहिजे एवढं सर्व काही रत्न ही अमूलिक रत्न माझ्याकडे आहेत, हे न मागता हा ब्राह्मण संपूर्ण पृथ्वीवरलं उद्बीज वनस्पती का मागत आहे याबद्दल राजाला थोडी शंका वाटली.
निश्चय नव्हे हा नरे देवही फिरती भूमीवर विष्णू गेला बळीच्या द्वारावर तद्वत हा अमर कोणी तरी.
आणि निश्चयानं हा म्हणते म्हणून ब्राह्मण न हो आणि हा मनुष्य न हो म्हणून राजानं ओळखलं.
होय.
जसं की म्हणले बळीनं प्रयत्न केल्याच्या नंतर त्या ठिकाणी विष्णू प्रत्यक्ष ब्राह्मणाचं रूप घेऊन तिथं भिक्षुक होऊन गेला, त्याप्रमाणे कोणता तरी हा देवी देवता देव आहे आणि तो ब्राह्मण रूप धरून आलेला आहे असं राजानं ओळखलं.
हा दिसतो तेजस्वी तेव्हा असावा हा रवी ऐसा तेजस्वी एरवे कोण दुसरा असेल.
हा फार तेजस्वी दिसतो म्हणले आणि मग राजानं ओळख हा फार तेजस्वी दिसतो म्हणले आणि मग राजानं ओळखलं हा तेजस्वी आहे याचा अर्थ हे सूर्य आहे प्रत्यक्ष आणि सूर्याशिवाय दुसरा कोणी तेजस्वी नाही या भूमीवर, म्हणून राजानं त्या ब्राह्मणाला सूर्य ब्राह्मणाला ओळखलं.
दुसरा असेल. असे म्हणे चिंतन म्हणे मागितले देतो दान परी सांगा तुम्ही मग ब्राह्मण बोलतसे.
काय हरकत नाही महाराज म्हणले, तुम्ही मागसाल ते दान मी द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही कोण आहात ते आता आपली तुमची ओळख या ठिकाणी सांगा म्हणले, प्रगट करा ओळख म्हणले.
मी दिवाकर भटे आलो भरावया पोटे, लोका लोकावरुनी वाट धरली निटे तवरी.
कोणी नाही म्हण त्यावेळा सूर्यदेव काय म्हणतात, मी दिवाकर भट हवा म्हणले आणि मुग पोटभर आलो बाबा म्हणले, आणि तुझी कीर्ती ऐकून वाट धरलो तू या नगराची आणि काहीतरी धनधान्य प्राप्त होईल आहे चिन्ह मी आलो, माझं नाव दिवाकर आहे, दिवाकर तर आहेस तू. मग आता भट म्हणून त्याला जोडला आणि सांगितलं राजाला.
एकूण अर्जुन हास्य करी म्हणे मी धन्य धरणे वरे, साक्षांत सूर्य माझे द्वारे याचक होणे पातला.
अर्जुन म्हणला, धन्य म्हणला मी या पृथ्वीवर की ज्या ठिकाणी माझ्या या पृथ्वीवर माझ्या ठिकाणी माझ्या द्वाराला प्रत्यक्ष सूर्यनारायण याचक म्हणून जर या ठिकाणी आला असेल, प्रगट झाला असेल, तर माझ्या म्हणजे माझं काहीतरी पुण्यच भाग्यच असं राजा म्हणू लागला.
त्याचा धन्य ग्रस्त आश्रम, त्याचा सकुळाचार श्रम, त्याचा ती चुकला भ्रम महात्मा ते ते घरी येता.
धन्य त्याचा आश्रम म्हणले ग्रस्त आश्रम, धन्य त्याचा संसार, ज्याच्या घरी प्रत्यक्ष सूर्यनारायण देव याचक बनून जर कोणाच्या घराला येत असेल, दाराला येत असेल, तर त्याच्या एवढा म्हणजे ग्रस्त आश्रमी श्रेष्ठ कोण आहेत म्हणले.
मी दत्तात्रय कृपा पात्रे जाणे योग विचित्र, योग बळे सर्वत्र पुन्हा उद्बीज उपजवीन.
आणि मी दत्तात्रयाचा भक्त आहो, एक वेळेस संपूर्ण पृथ्वीवरला मी उद्बीज वनस्पती याला जरी दिलो सूर्याला, तरी पुन्हा दत्ताच्या कृपेनं मी पुन्हा ते वनस्पती मी या पृथ्वीवर निर्माण करल असा राजाने मनी भाव धरला. आणि मग पुढे राजा काय म्हणला,
असा निश्चय करून वृक्ष द्यावया अर्जुन, सिद्ध झाला तव तपन दाई प्रगटून निजरूपा.
माझा त्या ठिकाणी वृक्ष देण्यास सर्व काही वनस्पती लता आदी वृक्ष देण्याचा संकल्प करण्यास राजा तयार झाला. झाल्याच्या नंतर पुढे काय झालं,
ते स्वरूप पाहून दृष्ट झाला अर्जुन, म्हणे दिले वृक्षदान प्रतिग्रहण करावे.
मग सूर्यनारायण प्रत्यक्ष आपल्या ते स्वरूपामध्ये आले आणि राजा म्हणले, हा म्हणले तुम्ही आम्हाला मागितलेलं दान आम्ही तुम्हाला दिलेलं आहे म्हणले, आणि त्याचा तुम्ही स्वीकार करा असा सतरा संकल्प सूर्याला दिला.
सूर्य म्हणे रायासे तू खास उदाराससे, तरी शुष्क करून वृक्षासे देता वक्षीण अग्निरूपी.
माझा त्या ठिकाणी म्हणले खरोखरच तू उदार आहेस म्हणले, पण सर्व वनस्पती हे सर्व सूक्ष्म करून टाक म्हणले, वाळ ते म्हणजे वाळलेले लाकडं पाहिजे तेव्हा त्याला मी भक्षीन म्हणले, मी तृप्त होईल म्हणले.
त्याला कसं जवळ
ओलं कसं का अग्नीनं ओलं कसं जळल, म्हणून संपूर्ण वनस्पती सर्व काय झाड झाड आदी सर्व वृक्ष वाळलेले सूक्ष्म करून मला दे असं म्हणून त्यावेळेस तिने मागणी केली.
तरी कसं राजा म्हणे जे दान मागितले ते देईन, न करी मी वृक्ष शोषण, तू भक्षण करी सुखी.
मग राजा म्हणले, राजा देव म्हणले, ब्राह्मण देवा तुम्ही मागितले ते दान देण्याचा संकल्प माझा होता, ते मी पूर्ण करीन, ते देईन म्हणले, परंतु संपूर्ण वनस्पती मी सूक्ष्म करणार नाही, हे तुमचं तुम्ही भक्षण करा, जसं करायचं आहे तसं ते आता ओलं करा किंवा वाळलं करा, ते तुमचं कार्य आहे, ते तुम्ही करा म्हणले.
सूर्य म्हणे देतो बाण, त्याचे करी तू संधान, त्याही वृक्ष जाती वाळून, मग मी भक्षण करीन.
सूर्यदेव म्हणले मी हा बाण देतो तुला, त्या बाणानं तू संधान कर, संपूर्ण वृक्ष जाळून जात जळून जातील आणि मग ते वाळलेले वाळल्याच्या नंतर ते सर्व भक्षण मी करल, असं सूर्यदेव त्या राजा सहस्रार्जुनाला बोलू लागले.
असे म्हणून भाते देई बाण योजिया.
असं म्हणल्याच्या नंतर जो काय धनुष्य बाणाचा जे भाता होता ती त्या राजानं सूर्य ब्राह्मणानं राजाजवळ दिला आणि राजाने बी तो ब्राह्मण बाण घेतला सूर्य ब्राह्मणाच्या भात्यातला आणि धनुष्यास लावून संधान चालू लागला.
एका एका बाणापासून उपजती सहस्र सहस्र बाण, एक एक हजारो उद्भिद शोषून शुष्क करती क्षणार्धी.
मग त्या एका एका बाणापासून एक एक हजार बाण उत्पन्न होत होते आणि सर्व जे काही उद्भिज वनस्पती आहे ते सर्व सुकून जात होती, त्या ठिकाणी वाळून जात होती.
ग्रामे नगरे पर्वतावरे दुर्गवनी नदी तीरे वृक्ष होते जे भूमीवरे ते क्षणांतरी जळाली.
जे गावामध्ये होते, जे काही गावाच्या बाहेर शेतीमध्ये वनस्पती होती, गावाच्या बाहेर गावातली गावाच्या बाहेरली नदीच्या काठाची तलावाच्या काठाची जे जे म्हणून त्या सात दीपामध्ये ज्या ज्या ठिकाणी जे जे वृक्ष होते ते संपूर्ण वृक्ष त्या ठिकाणी जळू लागले नाही, ते वाळून गेले, सगळे सुकून गेले.
जळू लागले. ज्या ज्या वृक्षा बाण लागते ते ते तात्काळ वाळते, अग्निरूपे तया प्रते सूर्य जाळे क्षणार्धी.
मग ते बाण लागला की ते वृक्ष वाळायचा आणि वाळला की अग्नी त्याला सूर्याचा लागायचा आणि ते सूर्यानं अग्नी रूपाने त्याला भक्षण करायचं, असा कर्म त्या ठिकाणी चालू झाला.
तरण गुल्म वृक्षलता सर्वै भस्म होती तत्वता, तो वरिष्ठ ध्यानस्थ होता तो उठिला त्या वेळी.
माझा त्या ठिकाणी सर्व काही वशिष्ठ त्या ठिकाणी सर्व त्या बाणानं वृक्ष वाळत होते, अग्नीनं जळत होते आणि सर्व तरण, लता, येली, झाड आणि गवत त्या सर्व प्रकारचा पृथ्वीला जे हिरवी वनराई सर्व वनस्पती आहे ते सर्व जळत होती.
वशिष्ठ वशिष्ठ होती.
असं एवढं झाल्याच्या नंतर वशिष्ठ स्वामी उठले.
वृक्ष जळते आश्रमास्त ते पाहुणी शिष्या पुसत शिष्य सांगते बाणघात केला परमित अर्जुन अर्जुन
आता त्या ठिकाणी का वृक्ष आहे, काय व्हायला, काय चमत्कार आहे असं त्या आश्रमाच्या ठिकाणी वशिष्ठ ऋषीच्या आश्रमातले ते सर्व झाड काय त्या ठिकाणी जळू लागले. जळू लागल्यावर आपल्या शिष्याला पुसलं वशिष्ठ ऋषीने, बाबा म्हणले आणि हा काय प्रकार आहे? त्यावेळेस शिष्याने सांगितलं की महाराज, आणि या सहस्त्र अर्जुनानं बाणघात केलेला आहे आणि त्याच्यामुळे हे सर्व वृक्ष जळत आहे असं सांगितलं.
हे एकता वचन ध्याने विचार करून होऊन कोपायमान निष्ठुर वचन बोले मुनी.
माझा असं म्हणल्याच्या नंतर वशिष्ठाला राग आला आणि म्हणले अशा वनस्पतीला कुठं आघात करून वनस्पती जाळण्याचं कार्य त्या राजा झाला तर असं करावं काय, म्हणून त्याला राग आला. राग आल्याच्या नंतर क्रोधा क्रोधावश होऊन वशिष्ठ स्वामी काय म्हणू लागले,
ध्रुवदेहा अर्जुन राज्य भरे मत होऊन माझा आश्रम टाकीला जाळून त्याला शिक्षा न देईन मिया.
हा दुर्बुद्धी आहे म्हणले सहस्रार्जुन, आणि हा दुर्बुद्धी राजा आहे, माझा सर्व आश्रम यानं जाळून टाकलेला आहे, तर आता मी त्याला शिक्षा केल्याशिवाय नाही असं क्रोधावश होऊन वशिष्ठ स्वामी बोलू लागले.
बळाचा द्रमाशे आला अतिशय मत झाला प्रतियोधा नाही आला म्हणून झाला हा उन्मत.
आणि याला काय म्हणजे फार बळाचा उन्मत्तपणा म्हणून याच्या शक्तीमुळं आणि याच्या अंगी बळ असल्यामुळं उन्मत्त झालेला आहे आणि याला वाटत आहे की दुसरा कोणी माझ्या बरोबरचा योद्धा नाही, म्हणून अहंकार याच्या मनी आलेला आहे, अभिमान आलेला आहे. तर याचा सर्वस्व अभिमान आणि अहंकार याचा सर्व नाश करील असं ते वशिष्ठ स्वामी म्हणू लागले.
अर्जुना गर्व पुरे आता जमदाग्नीला सुत होता तो तोडून तुझ्या हाता शिरछेद करील.
देऊन टाकला रागे रागे श्राप. जमदाग्नीला जे लेकरू सूत होईल म्हणजे पोरग परशुराम तुझे हजार हात तोडून टाकील आणि तुझा सर्वस्वी नाश करील असं त्या ठिकाणी वशिष्ठानं श्राप दिला त्याला.
असे क्रोधाविषय करून बोले वशिष्ठ शाप वचन तपस्व्याचे ते वचन अन्यथा कोण करी करील.
आणि आता तपस्व्याचं वचन काय व्यर्थ जाणार नाही. वशिष्ठ ऋषीने त्याला श्राप दिला की जमदाग्नीचा मुलगा परशुराम तुझे हजार हात तोडून टाकील आणि तुझा अहंकार सर्व नष्ट करून तुझं राज्य न उद्ध्वंस करून टाकील असा श्राप वशिष्ठ ऋषीने दिला.
अर्जुन हा ब्राह्मण भक्ते वचिष्ठ अत्यंत शांत तो हा असा शाप देत येते कारण भावी देव.
आता अर्जुनही बी देवाचा भक्त होता दत्तात्रय महाराजाचा, आणि सर्व सर्वतोपरी शांत संत स्वरूपाने होता तो. आणि गुरु वशिष्ठ ऋषी बी देवाचा भक्त होते, तपस्वी होते. मग हा सर्व काही योगायोग देवाची माया किमया म्हणा, देवाची लीलाच, हे प्रारब्धाचा भोग म्हणा, एकूण एकाचा संचित म्हणा की देवाचीच लीला म्हणा, ते होय म्हणले सर्व काही.
प्रारब्ध होईल. होणारे ईश्वरी करडे निमित्त मात्र होते प्राणे स्वतंत्र नसती कोणी वेदवाणी अशी अशी.
आता विपरीत आहे म्हणजे होणारा जे संचित कर्म जे आहे ते भोगल्याशिवाय चुकत नाही, आणि हे हरिहर ब्रह्माधिकारांना चुकत नाही. मनुष्याचा काय ते केव्हा आहे म्हणजे कोणाला चुकत नाही बाबा, म्हणजे जे करणी विपरीत आहे, जे प्रारब्धाचा भोग आहे ते भोगावच लागते.
सर्व स्थावर जाळून सूर्य गेला निघून अर्जुन योग बळे करून केले वृक्ष जीवन पूर्ववते.
माझा त्या ठिकाणी काय झालं तर ते संपूर्ण सृष्टी शुष्क केली सहस्र अर्जुनाने. मग ते सूर्य निघून गेल्याच्या नंतर पुन्हा सहस्र अर्जुनानं पुन्हा जशास तशी हिरवीगार सृष्टी.
अति दारुण ब्राह्मणाचा रोषे तत्व शाप हे अनिवार्य विषय तरी प्राणाचा शोष हा दोष समयी.
आणि मग अति दारुण तपस्वी ब्राह्मणाचा रोष म्हणजे क्रोध फार भारी असते, आणि त्या क्रोधापायी आणि त्याच्या मुखातून निघालेली शापवाणी हे सर्व काही विनाशकारी असते. म्हणून आता त्या ठिकाणी सर्व वर दिला होता, ब्राह्मण होऊन आला होता सूर्य, परंतु त्याला गेल्याच्या नंतर
वशिष्ठ ऋषीने शाप दिला, वशिष्ठांना शाप दिला.
वशिष्ठाने हे शाप दिला याला सहस्त्र अर्जुनाला, परंतु राजाने पुन्हा वनस्पती जे जिवंत केली त्याने गेल्याच्या नंतर जशी होती तशी केली. हम्म
शाप होता अर्जुन तात्काळ उदित होऊन स्वर्गावरी जाऊन देवा जिंकू म्हणत असे.
आता उद्विग्न झाला अर्जुन, त्याचं मन या ठिकाणी लागलं, आता काय करावं म्हणला, प्राप्त झालेला आहे म्हणला, सर्व देवी देवताला जिंकावं म्हणून सहस्त्र अर्जुनाने विचार केला.
त्याचे पुत्र बहुते तया नगरी ठेवित आपण विमाने बैसत स्वर्गाप्रत जावया.
त्या सहस्त्र अर्जुनाचे जे काही पुत्र होते त्या भूमीवर सप्तद्वीपाचं राज्य सांभाळण्यासाठी त्याला ते ठेवलं आणि मग तो आपण निघाला तो सहस्त्र अर्जुन.
ज्याच्या ऐश्वर्या तुलना नाही किंकरी झाल्या सिद्धी त्याही ज्याची गती कोणतीच नाही कोणी आज्ञाही न उल्लंघिया.
त्याची कोण आज्ञा उल्लंघणार आहे? राजाच्या या शक्तीला गती दुसरा बरोबर सा कोणी सामर्थ्यशाली वीर असा नव्हताच कोणी, म्हणून त्याची आज्ञा उल्लंघन करणं कोणाला शक्य नव्हतं. म्हणजे
स्मृती गामी उग्र शासन अनेक देह धरून त्रिभुवनी करी गमन सर्वाचे मन ओळखी जो.
सर्वाचं मन ओळखणारा आणि मनोगतीनं जाणारा वायूची गती त्याला प्राप्त झालेली होती. म्हणून तो सर्वत्र पर परमेश्वराचं चिंतन करणारा दत्तप्रभूची कृपा त्याला झालेली होती. आणि असा तो राजा, आणि त्याला कोण अडविणार आहे? ब्राह्मण तर स्वदेहाने कुठे बी जात होता आणि येत होता तो.
दिव्य विमाने बैसून स्वर्गी चाले अर्जुन, चैत्ररथी येऊन क्रीडा करून राहिला.
दिव्य विमानामध्ये बसून दैदिप्यमान असं विमान, त्या विमानात बसून स्वर्गाच्या ठिकाणी सहस्रार्जुन गेला.
चैत्ररथी म्हणताना कुबेराचा बगीचा होता तिथे येऊन राहिला.
बर, म्हणजे चैत्रा चैत्र म्हणजे चैत्र महिन्यात उन्हाळ्यात
चैत्ररथी म्हणतात कुबेरा. चैत्ररथी येऊन
चैत्ररथी गावाचं नाव, कुबेराचा बाग, त्या कुबेराच्या बागेमध्ये येऊन बगीच्यामध्ये थांबला म्हणजे सहस्रार्जुन.
नाव म्हणजे कुबेराचा बाग होय. हा बगीचा म्हणजे पाहुणे त्या अवसरे यक्ष धावले तयावरे, शस्त्रे सोडिती नाना परे अर्जुन निवारे सर्वाती.
मग तो कुबेराच्या बगीच्यात गेल्याच्या नंतर सर्व ते काय राखणदार होते बगीच्याचे, कुबेराच्या बगीचा रक्षण करणारे, ते राखणाईत आले आणि राजावर त्या ठिकाणी धावून त्या क्रोधित होऊन शस्त्र सोडला. पण राजा सहस्रार्जुन हा कोणाला काय करणारा नव्हता, का तर परमेश्वराचा वर असल्यामुळं सर्वाला त्यांना हरवलं.
नराचे मुख आस्वाचे दे, आस्वाचे मुख नराचे दे, असे किन्नराचे समूह यक्षासह लोटले.
सर्व त्या ठिकाणी युद्धाला आले राजासोबत. तर मन आसो म्हणजे घोडा आणि घोड्याचं मुंडकं माणसाचं शरीर, आणि मग घोड्याचं शरीर आणि माणसाचं मुंडकं असे विचित्र यक्ष किन्नर अशा रूपाचे त्या ठिकाणी राजासंग युद्ध करायला धावून आले.
महाबल अर्जुन पाच शे धनुष्य सज्ज करून थोडी बाणावरी बाण यक्षगण मग भ्याले असे.
आणि महाअसुर महा भयानक योद्धा असणारा जो सहस्रार्जुन बाणावर बाण सोडू लागला. मग जे काही यक्षाचे जे सैन्य होतं ते सर्व काही यक्ष किन्नरांना सोडलेले सैन्य ते सर्व भयभीत झाले.
छिन्न भिन्न होता देहे प्राणावर येता संदेह, यक्ष किन्नर समूह पा पावले मोह त्या युधिया.
माझा त्या ठिकाणी सर्व छिन्न भिन्न होऊन गेले यक्ष अं, सैन्य होतं ते. आणि मग भय पाहून <clears throat> राजाच्या त्या पराक्रमावरती मोहित झाले.
ते करती पलायन तया सोडून दे अर्जुन, शास्त्रा शस्त्रा ते सावरून स्वर्ग भुवना चालिला.
मग ते पलायन केलं, पळून गेले. राजाच्या समोर त्याचा काही निभाव लागला नाही, ते टिकले नाहीत. मग राजाच्या बाणापुढं त्याची काही तगाव तगले नाहीत, पळून गेले. पळून गेल्याच्या नंतर मग राजा पुन्हा स्वर्गाला जाऊ लागला. स्वर्गाकडे राव आरोहण केलं त्याने.
राहिलेला भाग उद्या राहील. आनंद देवदत्त सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन
आनंद गरजती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी
प्रदीपा. जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सारे आकार निराकार
पराहुन पर
माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड अवघा.
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभू
दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
रात्री अनुसया माई की जय. अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु समर्थ बाळगीर जगमित्र बाबा की जय.
महाराज की जय.
दत्तात्रय महाराज की देवा देता देता देवा देता देता
जय. देवा देता देता देवा देता देता.